भाजीला घरामध्ये काहीच राहत नाही, अशा वेळेस आपण घरगुतीच भाज्या करतो. ही भाजी झणझणीत आहे, अतिशय टेस्टी आणि सोप्या पद्धतीने पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. हॅलो नमस्कार, आजची अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे. घरात जर कोणतीच भाजी नसेल तर आपण काय करायचं, आज मी तुम्हाला पालक पातोडी करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आणि नुसती सुगंधाने खावीशी वाटणार आहे. त्या पॉटमध्ये आपल्याला मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट करायची आहे. नंतर पालक घ्यायची आहे, थोडीशी पालक घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने धुवायची आणि त्याला आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अतिशय बारीक अशी पेस्ट करायची आहे. आज मी तुम्हाला पालकाचीच पातोडी करून दाखवणार आहे आणि ही वेगळ्या पद्धतीची भाजी आहे. त्याच्यासाठी परत आपल्याला कोणते मसाले लागेल म्हणून एक कांदा घ्यायचा, तेलावर थोडा परतून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे थोडे परतून झाल्यानंतर परत त्याच्यामध्ये आपल्याला खोबरा किस टाकायचा किंवा तुम्ही खोबऱ्याचे तुकडेसुद्धा टाकू शकता आणि आपल्याला लालसर भाजायचं. एक फूल टाकायचं, मसाल्याचं फूल, आणि नंतर थोडीशी कलमी टाकायची आणि सगळे जिन्नस आपल्याला लालसर होऊ द्यायचे आहे. आता नंतर काय करायचं, मसाला थंड होऊ द्यायचा. आता इथे एक वाटी besan घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकायची आहे, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये बाकीचे परत जिन्नस टाकायचे आपल्याला, हळद टाकायची आणि थोडं तिखट टाकायचं आणि धणे पावडर टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं आणि सगळं कालवून घ्यायचं. नंतर काय करायचं, जी आपण पालकाची पेस्ट के केली होती ना, ती पेस्ट आपल्याला थोडी टाकायची, थोडी करूनच टाक थोडी थोडी टाकायची आणि नंतर कालवून घ्यायचं. परंतु माझ्या हाताने थोडीशी जास्त पडली, मग मी काय करणार आहे तर त्याच्यामध्ये परत आपल्याला besan घ्यायचं आहे. besan घेऊन थोडंसं तिखट मीठ परत आपल्याला वाढवायचं आणि घट्टसर असा आपल्याला गोळा भिजून घ्यायचा आहे, जसं आपण पोळीला भिजवतो ना त्याचप्रमाणे. मधात मधात मी आवरसुवरही करत असते. आता सगळे मसाले आपले कसे थंड झालेले आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे आहे. कोरडेच आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला पूर्ण अशी पेस्ट करायची. आता एका कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं, तेल गरम झालं की मोहरी टाकायची, जिरंच टाकायचं आपल्याला, अद्रक लसूण मिरची पेस्ट टाकायची आणि थोडी झाली की लगेच त्याच्यामध्ये आपला काळं वाटण ते टाकायचं, जे आपण आता केलं होतं ना तो मसाला टाकायचा आणि तेलामध्ये होऊ द्यायचा. थोडं दोन मिनटं होऊ द्यायचा. ऑलरेडीच तो आपण भाजलेला आहे तेलामध्ये. त्यावर आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये हळद टाकायची, तिखट टाकायचं, धने पावडर टाकायची आणि नंतर जो आपली पेस्ट उरलेली होती ना पालकाची तीसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि मसाले जळू नये म्हणून काय टाकायचं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे.
बघा आपला इतका सुंदर असा मसाला झालेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आता इथे कमीत कमी मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे किंवा जास्तही टाकू शकता. नंतर मीठ टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत काय करायचं आपण लाटून घ्यायचं उंडा जो आपण भिजवलेला होता ना, तेलाचा हात लावून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पोळपाटाला लावायचा आणि लाटण्याला सुद्धा तेल लावायचं आहे आणि पोळीसारखी पोळी अशी लाटून घ्यायची आहे आणि नंतर त्याचे आपल्याला काप करायचे आहे. आता मी इथे तिरपे काप करत आहे. अशा पद्धतीचे काप आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहे. आता आपला रसासुद्धा चांगला उकळलेला आहे आणि उकळल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला ते काप टाकायचे आहे. एक एक काप टाकायचे आणि टाकल्याबरोबरच आपल्याला चमचा फिरवायचा नाही, नाही तर काय होईल तुमचे ते पातोडी तुटून जाईल. चांगली उकळी द्यायची आणि वरच येतात पातोडी आणि त्यावेळेला थोडंसं झाकण ठेवायचं पाच मिनिट आणि नंतर भाजी आपल्याला होऊ द्यायची आहे. नंतर आपल्याला झाकण काढायचं आणि नंतर त्याच्यानंतर आपल्याला चमच्यानी वरचे आणि खाली असे पातोडी करून घ्यायची आहे. पाच मिनटं चांगली उकळू द्यायची आणि शिजले म्हणून कसं समजायचं, एका ताटावर काढायचं. जर थोडीशी रठ्ठ दिस आली तर समजायचं की आपली पातोडी ही चांगली झालेली आहे. नक्की तुम्ही ही भाजी एक वेळा करून बघा, अतिशय सुंदर लागते खायला. पालकची आपण डाळ भाजी नेहमी खातो, पण पालकाची पातोडीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत अतिशय सुंदर लागते. जर एखाद्या वेळेस भाजी नसली तर ही भाजी आपण हमखास एखाद्या वेळेस करू शकतो. उन्हाळ्यामध्ये भाज्यांना चव नसते, अशा वेळेला ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की करून बघा.
ही भाजी पोळीसोबत आणि भातासोबत अतिशय सुंदर लागते. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.